दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना एकवीस मार्चला अटक झाली. त्याच्यानंतर त्यांना ईडीचा रिमांड मिळाला, म्हणजे ईडीच्या कस्टडीमध्ये ते होते. एक तारखेला त्यांना कोर्टाने ज्युडिशियल कस्टडी दिली, म्हणजे त्यांना तिहारमध्ये त्यांची रवानगी झाली. तर तिहारमध्ये त्यांना परवानगी मिळाली कोर्टाकडून की त्यांना घरचा डबा येऊ शकतो, जेवण त्यांना घरून येऊ शकतं. तर आज त्यांनी एक अर्ज दाखल केला मॅजिस्ट्रेट समोर. त्यांचं म्हणणं होतं की माझी ब्लड शुगर लेवल, डायबिटीज असल्यामुळं माझी ब्लड शुगर लेवल ही फ्लक्च्युएट होतीये आणि मला माझे जे प्रायव्हेट डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर व्हर्च्युअल कन्सल्टेशन म्हणजे ऑनलाईन त्यांचा सल्ला मला घेण्याची परवानगी देण्यात यावी. तर त्याच्यात ईडीनी त्याला विरोध केला. ईडीचं म्हणणं होतं की एक तर arvind kejriwalांना डायबिटीज आहे, तरी पण ते त्यांना जो डब्बा येतोय घरून त्याच्यात गोड पदार्थ, चहा, साखरेचा चहा आणि त्याच्यात आंबे, मेन म्हणजे आंबे, आम आदमी पार्टी आणि आंबे, तर आंबे पण त्यांना येत आहेत आणि त्याच्यामुळं साहजिकच आहे की त्यांना डायबिटीज आहेच आणि त्यामुळं त्यांची ब्लड शुगर लेवल वाढलेली आहे. आणि त्यांचा हा डाव असू शकतो की जर उद्या त्यांना जामीन पाहिजे असली त्यांच्या स्वास्थ्याच्या कारणामुळं, म्हणजे हेल्थ ग्राउंड्सवर त्यांना जामिनीसाठी ते उद्या अप्लाय करू शकतील. तर त्याच्यात arvind kejriwalांचे वकील म्हणले की मी हे ऍप्लिकेशन जे आहे केजरीवालांच्या वतीने ते विड्रॉ करतो आणि एक नवीन ऍप्लिकेशन फाईल करतो मॉडिफाय करून. पण त्यात कोर्टाने ते ऍप्लिकेशन डिस्पोज केलं, पण कोर्टाने सांगितलंय तिहार जेलला की तुम्ही तुमच्या डॉक्टरचा arvind kejriwalांच्या हेल्थबद्दल तिहार जे तिहार जेलच्या डॉक्टरांनी रिपोर्ट पाठवावा आणि त्यांना काय डाएट दिलं जातंय, त्यांच्या घरून काय जेवण येतंय, तो डाएटरी चार्ट म्हणजे त्यांना काय देण्यात येतंय घरून आणि काय ते सेवन करतायत त्याचं आम्हाला तुम्ही माहिती द्या. तर उद्या परत दोन वाजता हे मॅटर ऐकलं जाईल आणि मग आपल्याला समजेल की arvind kejriwalांना डॉक्टरचं कन्सल्टेशन अलाव केलं जाईल का, का एखाद्या वेळेस त्यांचा घरचा डब्बा थांबवला जाईल का आणि त्यांना म्हणा त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही जेलचंच तुम्हाला जेवण घ्यावं लागेल. ते आपल्याला उद्या दुपारी दोन वाजता समजेल.